Travis हेडची रोहित शर्मासोबत पर्सनल दुश्मनी आहे. जेव्हा जेव्हा रोहित शर्मा कॅप्टन असतो, तेव्हा Travis हेड वेगळ्याच रूपामध्ये खेळतो.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
वेगळेच रूप धारण करतो. पहिल्या कसोटीमध्ये रोहित शर्मा होता, जसप्रीत बुमराह हा कॅप्टन होता, तो फ्लॉप झाला होता.
गजब बेइज्जती है.
आणि दुसऱ्या कसोटीमध्ये दीड शतक त्याने केले.
बड़ा हरामी हो बेटा.
चांगली खेळी केली. तर रोहित शर्मासोबत त्याची दुश्मनी आहे का? मागील वर्षी वर्ल्ड कप, यावर्षी T20 world कपमध्ये हाफ सेंचुरी, त्यानंतर WTC फायनलमध्ये 100. रोहित शर्मा जर कॅप्टन असला तर Travis हेडचे आकडे एवढे म्हणावेसे चांगले नाहीत.
गजब बेइज्जती है.
परंतु रोहित शर्मा जेव्हा कॅप्टन असतो, तेव्हा तो वेगळेच रूप धारण करतो. रोहित शर्मा, Travis हेड ऑस्ट्रेलिया टीममध्ये नसता तर 2023चा वर्ल्ड कप भारताकडे असता.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची फायनलशिप भारताकडे असते. 2023च्या फायनलमध्ये देखील Travis हेडने चमकदार कामगिरी केली होती आणि ऑस्ट्रेलियाला विजय खेचून आणला होता. स्टीव्ह स्मिथ, डेव्हिड वॉर्नर या सगळे धडाकेबाज फलंदाज आउट झाले होते, परंतु
गजब बेइज्जती है.
Travis हेडने एकीकडून जम धरून जे ऑस्ट्रेलियाला खेचून आणला. तर Travis हेडची रोहित शर्मासोबत वैयक्तिक दुश्मनी आहे का? का रोहित शर्माला कॅप्टन्सी पदावरून हटवून मी माघार घेणार आहे, असे
क्या बोला तूने?
Travis हेड बोलत आहे. पाच कसोटी सामन्याच्या मालिकेमध्ये भारताने एक आणि ऑस्ट्रेलियाने एक सामना जिंकला आहे. तर अजून तीन सामन्याची मालिका शिल्लक आहे. तर यामध्ये तर Travis हेड फ्लॉप होतो का? Travis हेड याआधीही भारतासमोर खेळला होता, परंतु 25 सामन्यामध्ये त्याचे एकही शतक नाही.
गजब बेइज्जती है.
आणि रोहित शर्मासोबत जेव्हा रोहित शर्मा कॅप्टन होता, तेव्हा तीन सामन्यामध्ये त्याने तीन शतके झळकवलेले आहेत. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनल, 2023 final, आता ॲडेलेडमध्ये शतक आणि 2024च्या T20 world कपमध्ये हाफ सेंचुरी लगावली होती रोहित शर्मा कॅप्टन असताना. तर त्याची वैयक्तिक दुश्मनी आहे का रोहित शर्मासोबत? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.